पेण पंचायत समितीची आमसभा तब्बल 7 ते 8 वर्षानंतर आयोजित करण्यात आली आणि ती विविध ज्वलंत विषयांमुळे चांगलीच गाजली. खासदार धैर्यशील पाटील आणि आमदार रवींद्र पाटील यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत नागरिकांच्या प्रश्नांवर ठोस उत्तरे देण्यास भाग पाडले. तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या समस्या मांडल्या, त्यामुळे सभेचे वातावरण तापले होते. पेण तालुक्यात दीर्घकाळ प्रलंबित असलेले प्रश्न सभेत ऐरणीवर आले. पाणी प्रश्न, जीवन प्राधिकरण, गेल पाईपलाईन, मुंबई गोवा महामार्गाचे रखडलेले काम, पेण अर्बन बँकेतील भ्रष्टाचार, घरकुल योजना, वीज वितरण कंपनीविषयी नागरिकांमध्ये असलेली नाराजी, बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न यासह अनेक मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. याशिवाय उपजिल्हा रुग्णालयातील सुविधांचा अभाव, पेण नगर परिषदेचे विविध प्रश्न, हॉटेल सौभाग्य इनच्या करासंदर्भातील मुद्दा तसेच JSW steel कंपनीशी संबंधित समस्यांवरही सखोल चर्चा करण्यात आली. या आमसभेत प्रकल्पग्रस्तांच्या समस्या, प्रशासनातील ढिसाळ कारभार आणि नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे होत असलेले दुर्लक्ष याविषयी लोकप्रतिनिधींनी अधिकाऱ्यांना जाब विचारला.
दाखल्यावरती खोटे शिक्के व सही व त्याचे दस्तावेज तयार करून सब रजिस्टरला 4 कोटीची जागा विकलेली आहे. 4 कोटीची जागा रजिस्टर करून विकलेली आहे. तरी मी माननीय मुख्याधिकारी साहेबांना सांगितलं होतं की संबंधित अननोन व्यक्तीच्या विरोधात की नाही, पण तुम्ही गुन्हा दाखल करा, कारण नगर परिषदेचे शिक्के आहेत. 1935चा दाखला इथे माझ्याकडे आहे आणि पेण नगर परिषदेने लिहून दिलेला आहे की हा नगर परिषदेचा दाखला आम्ही दिलेला नाही. त्याच्यामुळे नगरपालिकेचे सेम टू सेम शिक्के इथे बनवलेले आहेत, सही शिक्का आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर दस्तावेज केलेले आहेत. आणि माननीय मुख्याधिकारी साहेबांना माझी विनंती आहे की त्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करा. अननोन व्यक्तीने गुन्हा जे दस्तावेज केले त्यांच्यावरती होते. माननीय अध्यक्ष महोदय, तुम्ही जरा सूचना द्या.
सर, याबाबत शोभे सरांकडून डिटेल थोडी माहिती घेतो आणि तसं आढळून आल्यास मग आम्ही नगरपालिका तसा गुन्हा दाखल करू.
माननीय मुख्याधिकारी साहेब, साहेब सीओ साहेब,
एक मिनिट, तुम्हाला ही माहिती शोभेने दिली होती अगोदर?
फोनवर बोलणं झालेलं आमचं.
मग आता काय नवीन माहिती घेणार तुम्ही त्यांच्याकडून?
नाही नाही ऐका, मी जनरल मीटिंग मध्ये याच्यावर चर्चा झाली.
नाही सर, सर विषय असा आहे म्हणजे.
माननीय अनिरुद्ध पाटील, मी, आम्ही सर्व ज्यावेळेला एकमेकाच्या विरोधामध्ये होतो त्यावेळेला आम्ही एकत्र या मुद्द्यावर एकत्र आलो होतो की जर खोटे दाखले बनवले असतील तर त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. तशी सीडी सुद्धा आहे आपल्या इथे, त्याची नोंद असायला पाहिजे. आणि त्याच संदर्भामध्ये तुम्हाला 2019 साली नगर परिषदेला अर्ज सुद्धा दिलेला आहे. सीओ साहेब, तुमच्याशी फोनवर मी आता 4 दिवसापूर्वी बोललोय आणि त्याच्या अगोदर मी तुमचा पाठपुरावा सुद्धा केलेला आहे.
बरं शोभे, तरी ते म्हणतायत त्याबद्दल म्हणून तुम्ही एकत्र बसा, तू सीओ साहेबांकडे जा आणि काय विषय तो सोडून देण्याचा प्रयत्न करा.
साहेब.